समीर त्याच्या जीवनाला कंटाळून हतबल झाला होता. खूप डिप्रेस आणि त्या ठिकाणी त्याचा आत्मविश्वास खचला होता. त्याच्या जीवनामध्ये अशा काही घटना घडल्या की त्यामुळे त्याला जीवन जगणं असह्य झालं. त्याचं मन कोमेजून गेलं आणि एका खोल डिप्रेशनमध्ये तो चालल्या गेला. कुठेतरी त्याच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार येऊ लागला आणि समीरनं त्या ठिकाणी निर्णय घेतला की आता जीवन संपवून टाकायचं. एक दोर घेतला आणि दोर घेऊन तो जंगलाच्या दिशेनं जाऊ लागला. जंगलात गेल्यानंतर कोणत्या झाडाला आपण फाशी घ्यायची हा विचार त्याच्या मनामध्ये आला आणि विचार आला क्षणी त्या ठिकाणी तो निहाळू लागला की कोणतं झाड उत्तम ठरेल फाशी घेण्यासाठी. म्हणून त्याला एक उंबराचं झाड दिसतं. त्या उंबराच्या झाडावरती तो त्या ठिकाणी चढतो. उंबराच्या झाडावर चढल्यानंतर कोणती फांदी त्या ठिकाणी मजबूत आहे याचा विचार तो करतो आणि एक फांदी त्या ठिकाणी त्याला गवसते. दोरी त्या फांदीला बांधतो, गळ्यामध्ये फास टाकतो आणि तेवढ्याच त्या झाडावरचा चिवचिव करणारा इवल्याशा पिलांचा आवाज त्याच्या कानावरती पडतो. फास गळ्यामधून काढतो आणि त्या पिलांना तो निहाळतो. एका गोलाकार खोप्यामध्ये ती चार पिलं त्या ठिकाणी आपल्या आईची वाट बघतायत. चोचा अशा त्या ठिकाणी वर करून ते आपल्या आईची वाट बघतायत की आपली आई आपल्यासाठी काही खाद्य आणेल, अन्न आणेल. आणि झटकन त्या ठिकाणी एक पक्षी येतो. ते पक्षी आल्यानंतर ती ती आई त्या पिलांना खाऊ घालते. त्या चोचीतून अन्न त्यांच्या चोचीमध्ये टाकते. हे बघत बघत त्या ठिकाणी कुठेतरी तो शांत होतो. समीर शांत होतो आणि बघतो तर काय, एक घटना त्याला विस्मय, त्याचे मन विस्मयचकित करून टाकणारी त्या ठिकाणी घडते. जो पक्षी त्या ठिकाणी अन्न चारण्यासाठी त्या पिलांना खाऊ घालण्यासाठी येतो, त्या पक्षाला एक पाय नसतो. तो पक्षी भरकन उडतो, आकाशात उंच भरारी घेतो आणि परत त्या ठिकाणी अन्नाचा शोध घेत हिंडतो. ज्या उंबराच्या झाडावरती पक्षी असतात त्या उंबराच्या झाडाला सुद्धा लाल लाल फळं आलेली असतात. जंगलामध्ये जेव्हा खायला पक्ष्यांना फारसं काही नसतं तेव्हा ती उंबराची फळं आणि वडाची फळं या मुक्या पक्ष्यांना त्या ठिकाणी पोचतात अक्षरशः ही झाडं. आणि या झाडांमुळं खरं संतुलन या पक्ष्यांमधलं राहतं. परत तो पक्षी येतो, परत आपल्या त्या इवल्याशा मुलांना खाऊ घालतो. हे बघून त्याचं मन त्या ठिकाणी कुठेतरी आतून उमाळून येतं, त्याला कुठेतरी पश्चाताप व्हायला लागतो. या पक्षाला एक पाय नाही तरीही तो उडतो उंच आकाशामध्ये आणि आपल्या पिलांसाठी त्या ठिकाणी लढाई करण्याचं ध्येय त्याच्या मनामध्ये निर्माण होतं. आणि तो पक्षी परत परत जाऊन परत परत येतो. एक पाय त्याला नसतो. खिन्न मनानं तो स्वतःशी विचार करतो, माझं शरीर तर बलदंड आहे, माझे अवयव शाबूत आहेत, या मुक्या प्राण्याला, या पक्षाला पाय नाहीत, तरीही तो आनंदात विहार करतोय, तरीही तो आनंदामध्ये संघर्ष करतोय आणि आपल्या पिलांना जगवतोय.
हा मनामध्ये त्याच्या कुठेतरी चलबिचल सुरू व्हायला लागते. समीर त्या ठिकाणी विचार करायला लागतो. त्याच्या अंगावरती शहारे येतात. एका नव्या उमेदीनं जीवन जगायचं आणि काहीतरी करून दाखवायचं, खचून जायचं नाही आणि ताटमानेनं उभं राहायचं असा तो ठरवतो आणि दोरीसगट त्या ठिकाणी झाडावरून खाली उतरतो. नंतर त्याच्या जीवनामध्ये तो संघर्ष करतो आणि उत्तम उद्योजक, एक छोटा उद्योजक परंतु यशस्वी, आनंदी आणि चैतन्यमय त्या ठिकाणी तो जगायला लागतो. असं चैतन्य त्याच्यामध्ये निर्माण होतं. अनेकांना तो धीर देतो, अनेकांना आत्मविश्वास देतो आणि असा एक गोतावळा तयार करतो. जीवनाचा आनंद घेत त्या ठिकाणी तो जगायला लागतो. मित्रांनो, हीच गोष्ट असते माणसाच्या जीवनाला बदलणारी. कुठेतरी एक ठिणगी पडते आणि माणसाचं आयुष्य बदलून जातं. त्यासाठी डोळसपणे आपल्या अवताल भोवताल काय घडतंय याचा विचार आपण सदैव करायचा. अशाच गोष्टी घेऊन मी तुमच्याकडे येत राहील. या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.